जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण पाहणार आहोत मुंबई APMC Mumbai, Navi Mumbai, Vashi market येथील कांदा बाजारभाव आजचे बुधवार दिनांक 28 ऑगस्ट 2024 रोजीचे. पाहूयात मुंबई APMCमध्ये काय होते बटाट्याला, लसणाला, सोबतच कांद्याला बाजारभाव. सुरुवातीला बटाट्याचे बाजारभाव. सुके बटाटे VIP 1 number काही वकले 28 रुपयापर्यंत विकली गेली, तर UPमधले बटाटे VIP 25 ते 27 रुपये विकले गेले. हलके बटाटे 20 ते 24 रुपये बाजारभाव MPमधल्या बटाट्याला UPमधल्या बटाट्याला राहिला. UP sugar free एखाद दुसरे वक्कल 28, तर शुगर फ्री 1 नंबर 25 ते 27 रुपयापर्यंत राहिले. तर MPमधले ज्योती गोला 27 ते 29 रुपयापर्यंत विकले गेले. कांद्याचे बाजारभाव पाहूयात प्रति किलो याप्रमाणे. गोळे कांदे 39 ते 40 रुपये, 1 नंबर कांदा 36 ते 38 रुपये, 2 नंबर 34-35 रुपये, गोल्टा 30 ते 31 रुपये, गोल्टी 25-29, चिंगळी 17-20, चोपडे 22-27, डबले 17-20, खाद 10 ते 18, सफेद कांदे 35 ते 40 असा कांद्याला बाजारभाव होता. लसूण उटी 1 नंबर 270-280 रुपये प्रति किलो, उटी 2 नंबर 220 ते 270 रुपयापर्यंत बाजारभाव लसणाला पाहायला मिळाले. धन्यवाद. व्हिडिओ आवडला शेअर लाईक नक्कीच करा.